पनवेल तालुक्यातील भातनगाव येथील बुद्ध विहारातील पुतळ्याची विटंबना ताजी असताना पनवेल शहराच्या मध्यवर्ती असलेल्या डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या पुतळ्याची विटंबना करण्याचा प्रयत्न भर दिवसा करण्यात आलाय. शुक्ला नामक व्यक्तीने हा प्रयत्न केला. पनवेलमधील संसद भवनाच्या प्रतिकृतीवर बाबासाहेबांचा पूर्णाकृती पुतळा उभारण्यात आला आहे आणि त्यावर चढून या इसमाने विटंबना करण्याचा प्रयत्न केला असून तेथील नागरिकांच्या लक्षात आल्यावर त्यांनी त्याला खाली उतरवून चोप दिला आणि पोलिसांच्या ताब्यात दिले. विशेष म्हणजे पुतळ्याला पनवेल महानगरपालिकेची सुरक्षा रक्षक सेवा आहे. हा प्रकार घडत असताना सुरक्षा रक्षक काय करत होते असा प्रश्न नागरिकांना पडला आहे. पालिकेच्या या भोंगळ कारभारामुळे पनवेलमधील महापुरुषांच्या पुतळ्याची सुरक्षा ही बेभरोसे आहे आणि म्हणून त्यामुळे या घटनेला त्या शुक्ला नामक व्यक्तीबरोबर पनवेल महानगरपालिकेचे सुरक्षा रक्षक जबाबदार असल्याचे बोलले जात आहे. सध्या या शुक्ला नामक इसमाला ताब्यात घेतले असून त्याच्या विरोधात भारतीय न्याय संहिता अंतर्गत कलम 196, 298, 299 लावण्यात आला आहे. त्याचबरोबर अॅट्रॉसिटीचा गुन्हा देखील नोंदवण्यात आला असून घटनास्थळी जाऊन पनवेल शहर पोलीस ठाण्याचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक नितीन ठाकरे, पालिकेचे उपायुक्त, आरपीआयचे पनवेल महानगरपालिका जिल्हा क्षेत्र जिल्हा अध्यक्ष प्रभाकर कांबळे, युवा अध्यक्ष अक्षय अहिरे आणि समाज बांधणी बाबासाहेब आंबेडकरांच्या पुतळ्याला फुले अर्पण करून बुद्धवंदना घेतली. समाज बांधवांनी शांततेची भूमिका घेऊन तणाव निर्माण होईल असे कृत्य करू नये अशी विनंती पोलिसांनी केली. याप्रसंगी समाज बांधव मोठ्या संख्येने उपस्थित होते.
आज मला एक फोन आला आणि समजलं ह्या ठिकाणी बाबासाहेबांच्या पुतळ्याची विटंबना झाली. ताबडतोब आम्ही ह्या ठिकाणी आलो असताना आमच्या निदर्शनास आला का जो मिश्रा नावा, शुक्ला नावाचा जो आरोपी आहे त्याला पोलिसांनी इथून घेऊन गेलेले होते. आम्ही इथली पाहणी करून ताबडतोब शहर पोलीस स्टेशनला गेलो. शहर पोलीस स्टेशनला आम्ही खातरजमा केला की आरोपी त्या ठिकाणी अटक केलेला आहे. त्याच्यानंतर पोलिसांनी योग्य ती कारवाई करण्याचा शब्द आम्हाला या ठिकाणी दिला. सन्माननीय ACP साहेब, त्याचप्रमाणे पनवेल शहराचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक माननीय नितीन ठाकरे साहेब यांनी सर्वांनी तमाम बौद्ध बांधवांच्या वतीने आम्ही तिथे उपस्थित होतो. आणि त्याच वेळी आता या ठिकाणी महानगरपालिकेचे उपायुक्त माननीय गावडे साहेब सुद्धा उपस्थित आहेत. आमची या ठिकाणी महानगरपालिकेच्या गावडे साहेबांना विनंती आहे की हा प्रकार एक वेळा झालेला नसून ही दुसरी वेळ आहे. आपण या ठिकाणी महिला सुरक्षा रक्षक नेमलेली आहेत. आमचं म्हणणं आहे की ती महिला सुरक्षा रक्षक न नेमता इथं पुरुष असावा आणि एकच्या जागी दोन असावेत अशी आम्ही महानगरपालिकेला या ठिकाणी विनंती केलेली आहे. आम्ही पोलीस प्रशासनाला आणि पनवेल महानगरपालिकेच्या प्रशासनाला या ठिकाणी सांगतो का आंबेडकरी अनुयायांची तुम्ही नेहमी संयम पाहू नये, नाही तर याच्या पुढे आम्ही आक्रमक भूमिका घेतली तर पनवेल महानगरपालिकेला आणि पोलीस प्रशासनाला अगदी याचं वेगळं उदाहरण पाहायला मिळेल. जर का महानगरपालिकेला वाटत असेल का बाबासाहेबांची विटंबना करून पनवेलमध्ये अशांतता निर्माण व्हावी तर याच्या पुढे मात्र बौद्ध समाजाच्या वतीने सांगतो की ईट का जवाब पत्थर से देंगे, अशा पद्धतीने संपूर्ण पनवेल शहरातली नव्हे तर रायगड जिल्ह्यातला बौद्ध समाज या आंबेडकर पुतळ्यापाशी उभा करून याचा मोठ्या प्रमाणामध्ये तीव्र निषेध करण्याचा प्रयत्न करू. तत्पूर्वी आम्ही एक महानगरपालिकेला संधी देत आहोत. या संधीच्या माध्यमातून पुन्हा बाबासाहेबांच्या पुतळ्याची विटंबना होण्याचा प्रकार झाला नाही पाहिजे, असं प्रशासनाच्या वतीने गावडे साहेबांना निवेदन देतो या ठिकाणी. आणि पोलीस यंत्रणेला सुद्धा सांगू इच्छितो तर पुन्हा जर का ह्या आरोपीला योग्य ती पनिशमेंट, शिक्षा देण्याचा प्रयत्न झाला नाही तर मग मात्र वेळ आली तरी आंबेडकरी अनुयायी कायदा हातात घेईल. समाज, पूर्ण समाजाला सोबत घेऊन कायदा हातात घेऊ, कारण आमचा श्वास बाबासाहेब आहे, आमच्या प्रत्येक रक्ताच्या थेंबामध्ये बाबासाहेब आहे आणि बाबासाहेब आमचा सर्वस्व का आहे. त्यामुळं बाबासाहेबांवरती होणारा अन्याय किंवा जे काय त्यांची विटंबना होत असेल तर पनवेल तालुक्यातली नव्हे तर संपूर्ण रायगडमधली, महाराष्ट्रातली जनता सहन करणार नाही. या ठिकाणी आम्ही हा आंबेडकरी अनुयायांच्या वतीने पोलीस प्रशासनाला आणि महानगरपालिकेला हा शेवटचा इशारा देतो. याच्या पुढे आम्ही इशारा देणार नाही. आम्ही डायरेक्ट रस्त्यावर उतरू आणि आंबेडकर अनुयायी रस्त्यावर उतरल्यानंतर मग त्याचा काय परिणाम होईल हे मात्र पोलिसांनी आणि पनवेल महानगरपालिकेने बघावा, ही जिम्मेदारी आमची नसेल असं सांगून या ठिकाणी अनेक बौद्ध समाजातले गट तट पक्ष सगळे एकत्र येऊन बाबासाहेबांच्या प्रती या ठिकाणी आपण सगळ्यांनी जे काय आपली भावना व्यक्त केली त्याबद्दल सर्वांचं मनापासून अभिनंदन करतो. आणि असंच समाजाने जागरूक राहून जेव्हा जेव्हा समाजावरती वेळ येईल तर कुठलाही पक्ष गट तट बाजूला ठेवून आपण फक्त बाबासाहेबांच्या अनुयायी आहोत हा विषय घेऊनच यापुढे पनवेल प्रशासनाला, महानगरपालिकेच्या किंवा पोलीस प्रशासनाला वेठीस धरण्याचा प्रयत्न करू, एवढंच या ठिकाणी सांगतो आणि इथेच थांबतो. जय भीम, जय भारत. मी सर्व समाज बांधवांना विनंती करेल की आपण ह्यावेळी पोलीस प्रशासनाला आणि पनवेल महानगरपालिकेला शांततेने सहकार्य करायचं आहे. ह्या ठिकाणी महानगरपालिकेचे उपायुक्त माननीय गावडे साहेब यांनी या ठिकाणी बाबासाहेबांच्या पुतळ्याला पुष्प अर्पण केलेलं आहे. या ठिकाणी आपण आपल्या बौद्ध धम्माच्या पद्धतीने वंदना घेतलेली आहे. सगळ्यांना विनंती करतो का सगळ्यांनी शांततेने सहकार्य करायचं आहे. सर्व संघटनांना, सगळ्या धम्म बांधवांना सांगतो की पनवेलमध्ये आपल्याला शांतता प्राप्त करायची आहे. आपण बौद्ध समाज तथागत भगवान गौतम बुद्धांच्या धम्मावर चालणारी लोक आहोत, आपण शांतताप्रिय आहोत, परंतु जोपर्यंत आपण शांततेचा मार्ग अवलंबतोय त्यांनी मात्र त्याचा प्रशासनाने आणि पोलीस प्रशासनाने गैर वापर करू नये एवढीच या ठिकाणी विनंती करतो.